नमस्कार मंडळी, मी हेमांगी आडकर. सह्याद्रीच्या रांगेतील अत्यंत दुर्गम किल्ला म्हणून ज्याची ओळख आहे, पौराणिक आणि ऐतिहासिक वारसा लाभलेला असा हा हरिश्चंद्रगड. तर चला आज आपण या गडावर भ्रमंतीसाठी जाणार आहोत आणि त्याचा इतिहासही पाहणार आहोत. चला तर मग त्याआधी मला न विसरता माझ्या Bhramanti with H A या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि तुमच्या अमूल्य अशा कमेंट्सही मला पाठवा. चला तर हरी चा वास असलेल्या गडावर. भारतातील महाराष्ट्रामधील पुणे, ठाणे आणि अहमदनगर जिल्ह्याच्या सीमेवर माळशेज घाटाच्या डावीकडे उभा असणारा हा अजस्र डोंगर म्हणजे हरिश्चंद्रगड. याचा समृद्ध इतिहास आणि नयनरम्य भूगोलासाठी हा डोंगर प्रसिद्ध आहे. साडेतीन हजार वर्षांहूनही प्राचीन असलेला, चहूबाजूंनी तुटलेल्या रौद्र भीषण कडेकपारींनी नैसर्गिक संरक्षण लाभलेला असा हा हरिश्चंद्रगड. प्राचीन अग्निपुराण आणि मत्स्यपुराणात याचा उल्लेख आहे. या गडाची समुद्रसपाटीपासूनची उंची एक हजार चारशे चोवीस मीटर आहे. अप्रतिम निसर्ग सौंदर्याने नटलेला हरिश्चंद्रगड ट्रेकर्सची पंढरी म्हणून ओळखला जातो. गडावर जाण्यासाठी सध्या तीन ते चार वाटा प्रचलित आहे. गडाचा घेरा फार मोठा असल्याने गडावर जाण्यासाठी वाटाही फार आहेत. या किल्ल्याचे बांधकाम कधी केले गेले हे सांगता येत नाही. इसवी सन बाराव्या तेराव्या शतकात येथे योगी चांगदेव वास्तव्यास होते. चांगदेवांनी येथे तपश्चर्या करून तत्वसार नावाचा ग्रंथ लिहिला. दुसऱ्या सुरत लुटीनंतर स्वराज्यात हा किल्ला दाखल झाला. सभासद बखरीत या किल्ल्याचा तसा उल्लेखही मिळतो. पुढे औरंगजेबाच्या दक्षिण मोहिमेत हा किल्ला मोगलांच्या ताब्यात गेला. सतराशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीसमध्ये हा किल्ला मराठ्यांनी मोगलांकडून घेतला आणि किल्लेदार म्हणून कृष्णाजी शिंदे यांची नियुक्ती केली होती. या किल्ल्याच्या खर्चासाठी वीस गावांचे उत्पन्न लावून देण्यात आले होते. पुढे सतराशे पंच्याहत्तर शहात्तरमध्ये या किल्ल्याचा हवालदार म्हणून संताजी सावंत यांची नेमणूक केलेली होती, हे तत्कालीन कागदपत्रावरून आढळते. इंग्रजी सैन्यातील अधिकारी कर्नल साईक्सच्या फौजेने मराठेशाहीच्या अखेरच्या युद्धात हा गड काबीज केला. अठरा डिसेंबर अठराशे अठरामध्ये हा किल्ला पाडण्यासाठी कॅप्टन ईस्टनर या भागात आला. त्याने किल्ल्यावर जाणारे रस्ते, पाण्याच्या टाक्या, तटबंदी उद्ध्वस्त केली. मात्र त्याने हरिश्चंद्राचे मंदिर आणि लेण्यांना धक्का लावला नाही. किल्ल्याच्या कोकण कड्यावरून अतिशय दुर्मिळ असे वर्तुळाकार इंद्रधनुष्य, ज्याला इंद्रवज्र म्हणतात, ते दिसल्याची नोंद कॅप्टन साईक्स या इंग्रज अधिकाऱ्याने करून ठेवली आहे. सुमारे बाराव्या शतकापेक्षा जुने शालिवाहन काळातील शिवमंदिर येथे आहे. येथील मंदिर कोळी महादेव जमातीचे कुलक असून महादेवाच्या नावावरूनच जमातीची ओळख आहे. संपूर्ण सह्याद्री पट्ट्यातील सर्व महादेव मंदिरे ही या जमातीचे प्रतीक आहे. तसेच महादेव कोळी समाजाचा निकरीचा हा किल्ला. इंग्रज, सावकार, जमीनदार यांच्या विरुद्ध असणाऱ्या लढाईचे हे एक प्रतीक म्हणून हा हरिश्चंद्रगड किल्ला आहे. रोहिदास शिखर, तारामती शिखर आणि हरिश्चंद्र शिखर हे गडामधील तीन शिखरं आहेत.
तोलार खिंडीच्या वाटेने गडावर आल्यावर आपण रोहिदास शिखरापाशी पोहोचतो. येथून तास दीड तासात आपण तारामती शिखरापाशी येतो. शिखराच्या पायथ्याशी हरिश्चंद्रेश्वराचे मंदिर आहे. या मंदिराची तळापासूनची उंची ही सोळा मीटर इतकी आहे. मंदिराच्या प्रांगणात प्राकाराची भिंत आहे. या प्राकाराच्या भिंतीसमोर एक दगडी पूल आहे. या पुलाच्या खालून एक ओढा तारामती शिखरावरून वाहत येतो, ज्याला मळगंगेचा उगम असेही म्हणतात. पुढे ही नदी पायथ्याच्या पाचनई गावातून वाहत जाते. तसेच गडाच्या दक्षिण बाजूने पुष्पावती व काळू या नद्यांचा उगम होतो. मंदिराच्या आवारात अनेक गुहा आहेत. काही गुहा राहण्यासाठी योग्य आहे तर काही गुहांमध्ये पाणी आहे. या गुहांमधील पाणी थंडगार व अमृततुल्य आहे. मंदिराच्या मागे असणाऱ्या गुहेमध्ये एक चौथरा आहे. या चौथऱ्यात जमिनीखाली एक खोली आहे. यावर प्रचंड शिळा ठेवली आहे. या खोलीत चांगदेव ऋषींनी चौदाशे वर्ष तप केले होते असे स्थानिक गावकरी सांगतात. तारामती शिखर हे सर्वात उंच शिखर असून त्याची उंची साधारण चार हजार आठशे पन्नास फूट आहे. शिखराच्या पोटात एकूण सात लेणी आहेत. यापैकी एका गुहेत भगवान गणेशाची सुमारे साडेआठ फुटाची भव्य आणि सुंदर मूर्ती आहे. याच गणेश गुहेच्या आजूबाजूला अनेक गुहा आहेत, ज्यात राहण्याची सोयही उपलब्ध आहे. या शिखरावरून समोरच दिसणारे जंगल, घाट आणि कोकणातील प्रदेशाचे विहंगम दृश्य न्याहाळता येते. शिखरावर जाताना वाटेत अनेक गोमुखी आणि माथ्यावर दोन ते तीन शिवलिंग पाहावयास मिळतात. मळगंगेच्या प्रवाहाच्या दिशेने गेल्यावर डाव्या हाताला एक गुहा लागते, ज्याला केदारेश्वराची गुहा असेही म्हणतात. या गुहेत एक शिवलिंग आहे आणि एक मीटर उंच आणि दोन मीटर लांब आहे. यात कंबरभर पाणी आहे. हे खास आहे की ही गुहा चार खांबावर उभी होती, पण सध्या एकच खांब शाबूत आहे. याच गुहेत एक खोली आहे. इथेच शिवपूजेचे आयोजन केले जाते. या शिवलिंगाला प्रदक्षिणा घालण्यासाठी तुम्हाला बर्फासारख्या थंड पाण्यातून जावे लागते. हरिश्चंद्र गडावरील सर्वात मोठे आकर्षण म्हणजे कोकणकडा. अर्ध्या किलोमीटर परिघाचा, अर्धगोल आकाराचा आणि काळाकभिन्न रौद्रभीषण स्वरूप असलेला हा कोकणकडा. या कड्याची उंची सतराशे फूट असून पायथ्यापासून चार हजार पाचशे फूट उंची गाठते. संध्याकाळी या कड्यावरून सूर्यास्ताचा नयनरम्य सोहळा अनुभवणे हे एक अविस्मरणीय क्षण आहे. खिरेश्वर गाव हे या गडावर जाण्यास सर्वात लोकप्रिय आणि सोयीस्कर मार्ग आहे. तोलार खिंड हाही एक लोकप्रिय मार्ग आहे. यासाठी तीन तासात तुम्ही गडावर पोहोचता. तोलार खिंडीत तुम्हाला वाघाचे शिल्प पाहावयास मिळते. ही खिंड पुणे आणि अहमदनगर जिल्ह्यातील दुवा आहे. पावसाळ्यात या हरिश्चंद्रगडाचे सौंदर्य काही औरच असते. वनस्पतींची विविधता या गडाएवढी इतरत्र कुठेही आढळणार नाही. करवंद, कारवीच्या जाळी, धायटी, उक्षी, मदवेल, कुडा, पांगळी, पानफुटी, गारवेल इत्यादी वनस्पती येथे आढळते. तसेच कोल्हे, तरस, रानडुकरे, ससे, भेकर, रानमांजरे इत्यादी प्राणीही आढळतात.
अशा या अप्रतिम निसर्गाने नटलेल्या अजस्र किल्ल्यावर जरूर एकदा भेट द्यायला, पण येताना सांभाळून स्वतःची पण आणि दुसऱ्यांची पण काळजी घ्या. तर कशी वाटली तुम्हाला हरिश्चंद्रगडावरची भ्रमंती? तर पुन्हा एकदा भेटूया नवीन एका किल्ल्यावर. तोपर्यंत नमस्कार.